Maharashtra express news या वृत्तपत्राचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सांगली जिल्हा बॉडी बिल्डर संघटनेचे जिल्हा अध्यक्ष पियुष भाटे यांनी नव्याने सुरू केलेल्या महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज या वृत्तपत्राचे उद्घाटन सोहळा आज ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनच्या मुख्य कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अध्यक्ष म्हणून सांगली जिल्ह्याचे जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे व ॲडव्होकेट अनिल कुलकर्णी, राजाराम साळुंके, सरकारी वकील ॲडव्होकेट मकरंद ग्रामोपाध्याय तसेच राज्यभर पत्र विक्रेता संघटनेचे राज्य संघटक मारुती नवलाई, प्रमुख पाहुणे संदीप वायदंडे, मानव अधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष हे उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी या साप्ताहिकाचे लवकरात लवकर दैनिकामध्ये रूपांतर व्हावे व हा अंक नेहमी सुरू राहावा तसेच समाजातील दुर्लक्षित प्रश्नांना वाचा फोडण्याचे कार्य करावे ही सदिच्छा व्यक्त केली. संपादक यांनी हा अंक सुरू करण्यासाठी सुरू करण्यामागची पार्श्वभूमी विशद केली. तसेच क्रीडाविषयक माहिती अद्ययावत रूपात या अंकातून देणार असल्याचे सांगितले. उपस्थित सर्व मान्यवरांनी या शुभारंभ सदिच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमासाठी ऑल रजिस्टर्ड न्यूज पेपरचे राज्य अध्यक्ष विजयकुमार पोद्दार व राज्य सचिव दिपक ढवळे तसेच महाराष्ट्राचे विक्रेता असोसिएशनचे राज्य संघटक मारुती नवलाई, ज्येष्ठ संपादक सलीम नदाफ, ज्येष्ठ संपादक शशिकांत कुंभोजकर, संपादक डॉक्टर अनिल दबडे, संपादक जी वाय पाटील, संपादक विनायक जोशी, संघटनेचे विधी सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब वाघमोडे व इतर मान्यवर वाचक पदाधिकारी उपस्थित होते.
सर्व मान्यवरांच्या उपस्थित त्यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज या पेपरचे आपल्या नव्यानं सुरू होणाऱ्या वृत्तपत्राचे संपादक भाटे साहेबांना शुभेच्छा द्याव्यात असं मी त्यांना विनंती करतो. तर त्याच पूर्वी भाटे सरांचं काही वैशिष्ट्यपूर्ण काम यापूर्वी झालेलं आहे. ते सांगली जिल्हा बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे सांगली जिल्हा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. तसेच नॅशनल लेवलला ते जज म्हणून कार्यरत आहेत. शरीर सौष्ठव या पुस्तकाचे कोर्सचे पुस्तक मराठीमध्ये त्यांनी लिखाण केलेलं आहे, जेणेकरून खेळाडू वृत्तीच्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ व्हावा यासाठी त्यांनी आत्तापर्यंत वेटलिफ्टिंगच्या माध्यमातून त्यांना कार्यरत ठेवलेलं आहे.
त्यांची ओळख आपल्या संघटनेच्या माध्यमातून असो किंवा मित्र म्हणून असो, साधारण चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पासून ते धडाडीनं ज्या पद्धतीनं काम करतात याचा परिचय आपल्या सांगलीकरांना आहेच.
आत्ताच नव्यानं युथ स्पोर्ट्स म्हणून जे साप्ताहिक सुरू केले तर ते ढवळे साहेबांच्या माध्यमातूनच ते सुरू केलेलं आहे. सांगली जिल्ह्यामधील स्पोर्ट्स कसं असावं, त्याचं आहार कसा, इंजुरी झाली तर काय, किंवा मानसशास्त्र तज्ज्ञांचे लेख असा तो त्यामध्ये समावेश आहे. एक स्वतंत्र असं वेगळं त्याला साप्ताहिक विद्यार्थ्यांना स्टेज मिळावं या उद्देशाने केले. तशाच पद्धतीचं आता जे महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज म्हणून भाटे साहेबांनी सुरू केले ते सुद्धा बॉडी बिल्डिंगचे खेळ म्हणजे अध्यक्ष आहेत सांगली जिल्ह्याचे आणि शरीरसौष्ठवचे पण प जज आहेत ते नॅशनल स्तरावरचे, माझ्याशी रिलेटेड आहेत. त्यांना मी जो हा न्यूजपेपर आहे महाराष्ट्र एक्सप्रेस त्यासाठी त्यांचं मोठं समाजकार्य, त्यांनी पुस्तक पण लिहिलेलं आहे, म्हणजे त्यांचा अनुभव पण फार चांगला आहे हे सिद्ध होतं आहे त्यातून. लिखाण असंच असावं की समाजासाठी ते आदर्श असावं आणि त्यातून प्रेरणा घेऊन सर्वांनी काहीतरी त्यातनं उद्बोध मिळावा असंच मला वाटतंय.
हे आमचे मित्र आहेत. यांचं पियुष भाटे सर एक वेळा मला म्हटले की माझं काहीतरी बॉडी बिल्डर असोसिएशन किंवा स्पोर्ट्ससाठी मला मांडायचं असलं तर मी म्हटलं तुम्ही पेपर चालू करा, म्हणजे तुम्हाला लोकांच्यापर्यंत पोहोचायला. आता लोकसंदेश असो, Pragat Hindustan असो, आम्ही किती वा किती त्यांना सपोर्ट करणार, एखादा अर्ध पान वगैरे देऊ, आणि ह्यांच्याकडून टोटली पुरे पूर्ण महाराष्ट्रामध्ये यांची बॉडी बिल्डर असोसिएशनची माणसं आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचायला त्यांना एक पेपर करणं गरजेचं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी महाराष्ट्र एक्सप्रेस नावाचं जे पेपर सुरू केलं आहे त्याला पूर्ण त्यांनी अगोदर वर्षभर एक अनुभव घेतला आहे. लोकसंदेश न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करून त्यांनी महाराष्ट्र प्रमुख म्हणून त्यांनी कार्यरत राहिले. त्याच्यातून अनुभव घेतल्यानंतर मग महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज असं त्यांनी चालू केलं. त्यांच्या कारकिर्दीस जास्त करून ढवळे सर असतील, आम्ही असो, सगळ्यांचा सपोर्ट म्हणजे कुंभोजकर साहेब असतील, यांचा सगळ्यांचा सपोर्ट मिळून आज त्यांचा पहिला व्हायला अंक होतोय. ह्याच्यासाठी आम्ही त्यांचे त्यांचं म्हणजे अभिनंदन करतोय, शुभेच्छा देतोय.
महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज हे नवीन साप्ताहिक म्हणायचं हे चालू होणार आहे. आता भरपूर पेपर मी काढतो, म्हणजे आतापर्यंत जवळजवळ म्हणजे पन्नास साप्ताहिकाला मी डिक्लेरेशन दिलेलं आहे, परंतु हे जरा वेगळ्या प्रकारचं दिसतंय. बरोबर आहे. महाराष्ट्र एक्सप्रेस म्हणजे स्पोर्ट्सवरच आहे, स्पोर्ट्सवरची मला वाटते कमी आहेत जरा, त्यामुळं ह्याला सपोर्ट करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हा पेपर जरा पुढे गेला तर अतिउत्तम होईल. म्हणजे आमच्याकडनं जे काही सहकार्य लागेल ते आम्ही तर सगळे करणारच आहोत, प्लस पत्रकार जे आहेत त्यांच्याकडनं पण तुम्हाला सगळ्यांची मदत मिळेल. तर तुम्हाला मी हार्दिक शुभेच्छा देतो. महाराष्ट्र एक्सप्रेस पुढे चालत राहावा, मोठा व्हावा. साहेब म्हणतात त्याप्रमाणे दैनिकामध्ये पण त्याचं रूपांतर व्हावं.
हे साप्ताहिक जे सुरू झालेलं आहे हा सगळ्यात वेगळा विषय आहे. या विषयावर स्पोर्ट्स म्हणून इंग्रजीमध्ये एक साप्ताहिक आहे आणि त्रैमासिक एक आहे ते फॉरेनचे आहेत. तर महाराष्ट्रातलं पहिलं हे स्पोर्ट्सवरती आहे आणि जो माणूस हे अंक काढणार आहे त्याच्याकडे बघितलं की हे स्पोर्ट्स करतोय. एक बिल्डर सुद्धा पत्रकार होऊन बिल्डरांच्या समस्या असतील, खेळाडूंच्या समस्या असतील, त्या जर समाजासमोर मांडत असतील तर ते फार चांगलं आहे. आणि यासाठी जे काय मटेरियल आहे आपल्याकडं छपायचा माणूस आहे, त्यानंतर रजिस्टर्ड न्यूजपेपर्स असोसिएशन तुमच्या पाठीमागं आहे, शिवाय वकील मंडळी आपल्याकडेच आहेत. कार्टून्स काय लागले तर मी देईन, काही शब्द कुठे लागले तर मी देईन, आणि जेणेकरून सगळ्यांनी मदत करून हा अंक मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर जावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. शिवाय दैनिकासाठी जे काय लागेल त्याच्यासाठी आम्ही पूर्ण मदत करू. मी तर सहा महिने विनामूल्य मदत करतो, पण अंक निघू दे आणि व्यवस्थित साप्ताहिक असू दे, मंथली असू दे, सगळे. आता यापुढं मासिकाला पोस्टामध्ये परवानगी नाही, हां, त्यानंतर त्रैमासिक, वार्षिक, अर्धवार्षिक यांना परवानगी नाही.
डिसेंबर.
त्यासाठी आमच्या मासिक सारांचं सुद्धा आम्ही साप्ताहिक रूपांतर करण्यासाठी वाट बघत आहोत. ढवळे साहेबांच्या चरणाजवळ प्रत्येक वेळी आम्ही मांडत आलोय. आता त्यांचं बघूयात कधी आशीर्वाद आम्हाला मिळतो, त्या पद्धतीनं आपण सुरू करायचं आहे. हां, तर या सगळ्यांच्या आशीर्वादानं हा अंक व्यवस्थित चालावा, महाराष्ट्रभर चालावा आणि त्याचं जर यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर जर प्रसिद्धी दिली तर अंक हा विषय फार लोकांच्यापर्यंत पोहोचेल. आणि याच्या जाहिराती कशा गोळा करायच्या आणि काय मॅनेजमेंट आहे ते मला जर तुम्ही भेटला वैयक्तिक तर तुम्हाला मी ते सांगेन.
पहिल्यांदा आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. जे स्पोर्ट्समध्ये नवीनच निघतं आहे, याच्याशिवाय याच्यापूर्वीसुद्धा एक साप्ताहिक सुरू झालेलं आहे स्पोर्ट्समध्येच. तर ते स्पोर्ट्स हां समोर आपला जोशी साहेब आहेत, तर मी त्यांच्याकडे बघितलं, आत्ताच बघितलं. तर खूप चा चांगला उपक्रम आहे आणि हा उपक्रम असाच पुढं चालू राहावा त्यासाठी तुमच्या पाठीमागं आपलं ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशन आहेच. याच्याशिवाय बाकीचे जे सहकार्य ते तुम्हाला मिळेलच, त्याबद्दल काही वाद नाही. आणि मी तुम्हाला शुभेच्छा मनापासून देतो.
एक
News channels आपल्याकडं कंटिन्यू इथे निर्माण व्हावेत असे मी त्यांना पण शुभेच्छा देतो आणि ओपनिंग करायला माझ्या शुभेच्छा देऊन हा दोन शब्द माझे संपवतो.
महाराष्ट्र न्यूज एक्सप्रेस या न्यूजपेपरच्या उद्घाटनास माझ्या माझ्याकडून शुभेच्छा.
एक चांगला उपक्रम आमचे सहकारी मित्र पियुष भाटे यांनी महाराष्ट्र न्यूज एक्सप्रेस न्यूज हे वृत्तपत्र सुरू केलं. सांगलीकरांना आणखीन एक्सप्रेस हायवे दाखवलेला आहे. या एक्सप्रेस हायवेमध्ये अनेक घडामोडी त्यांनी दाखवणार आहेतच. आमचं सहकार्य वृत्तपत्र क्षेत्रातील सर्व घटक, संपादकपासून ते वृत्तपत्र विक्रेतापर्यंत, एजंटापर्यंत आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत. आणि अशा उपक्रमाला आमचे सहकारी मित्र, आमचे मार्गदर्शक, आमचे कॉलेजचे ज्येष्ठ ॲडव्होकेट प्रमोद भोकरे साहेब हे लाभलं म्हणजे आपल्या सर्वांचं भाग्यच आहे असं समजायला हरकत नाही. कारण का अशा कर्तृत्वान त्यांनी पण फार शून्यातनं विश्व निर्माण केलं ते भोकरे साहेबांचं. त्यांचं कसं घडण जडण आमच्या कॉलेजच्या जीवनामध्ये आमच्या क्लासमेट असल्यामुळे आम्हाला सगळं माहिती आहे. फार अफाट कष्टातून त्यांनी ह्या येथेपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांच्याही मागचा फार इतिहास फार मोठा आहे. त्यांची पण तिथे तुमच्या मुलाखत तुम्ही छापू शकता महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये, अशी त्यांचे एक कर्तृत्व आहे. तर असे या ठिकाणी बरेच लोक, कुंभोजकर साहेब आहेत, अनेक या ठिकाणी साळुंके साहेब आहेत, बरुपाध्ये आहेत, बरेच म्हणजे कुलकर्णी साहेब आहेत, हे बरेच मंडळी महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये आज दाखल झालेले आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार.
ओपनिंग सेरेमनीसाठी जे आम्हाला बोलवलं त्यासाठी पहिल्यांदा या आयोजकांचं आम्ही आभारी. हा जो महाराष्ट्र एक्सप्रेस चालू केला आहे याच्यामध्ये सामाजिक ज जाणीव ठेवून जो चालू केला याची प्रगती उत्तरोत्तर अशीच व्हावी आणि महाराष्ट्र एक्सप्रेस हा दुपटीने पुढे जावा यासाठी आमच्या ह्या आजच्या उद्घाटनानिमित्त आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. दुसरं, घटनेचा विचार केला तर महाराष्ट्र म्हणजे कुठलंही न्यूजपेपर हे सामान्य जनतेचं मूक आहे. ते हे न्यूजपेपर आहे सामान्य जनतेचं मूक आहे. तुम्ही वाचा फोडता म्हणून सामान्य जनतेला न्याय मिळायचा प्रयत्न केला जातो आणि हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा अधिकार आहे. या अधिकाराचं असंच ह्या म्हणजे या न्यूजपेपरच्या द्वारे सगळ्यांनी पालन करावं आणि त्याच्या आधारे चांगल्या चांगल्या समाजातील घटनांना न्याय द्यावा आणि असंच प्रगती व्हावी या आजच्या दिनी सदिच्छा व्यक्त करून संपवतो.
ठिकाणी महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज हे साप्ताहिकच्या उद्घाटन प्रसंगी सर्वजण जमलो.
उद्घाटन प्रसंगी
तसंच साप्ताहिकचे प्रमुख भाटे साहेब यांनाही शुभेच्छा इथून पुढच्या वाटचालीसाठी.
भाटे साहेब.
तसेच जोशी सर आज पहिल्यांदाच भेटले आपल्याला, म्हणजे मी पण एक स्पोर्ट्समॅन, हे दोन पण स्पोर्ट्समॅन. तर त्यांना एवढंच सांगायचं आहे की जे खेडेपाडीचे जे हे खेळाडू त्यांच्यासाठी जास्त प्रमाणामध्ये आपल्या साप्ताहिकमध्ये ज्या अडीअडचणी आहेत त्या तुम्ही कव्हर कराव्या आणि त्यांना एक चांगलं प्लॅटफॉर्म तुम्ही लोकांनी द्यावं ही सर्वांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोडक्यातच बोलतो, कारण मला बॉडी बिल्डिंगवर तासन तास बोलायची सवय आहे, परंतु ह्या क्षेत्रात मी नवीन आहे, हे माझे सगळे सिनियर आहेत. मगाशी जे मारुती नवलाई बोलले की आम्हाला सोडून पुढं जाऊ नका, त्यांना एवढंच म्हणायचं, त्यांचे छोटे भाऊ महादेव नवलाई यांना बॉडी बिल्डिंगमध्ये जर कोण आणलं आणि त्याला पहिल्या स्पर्धेमध्ये जे विनर केलं ते मीच होतो, ते ते विसर एवढं फक्त मी सांगतो. आणि प्रत्येक क्षेत्रात संघर्ष हे असणारच आहे. मी बॉडी बिल्डिंग असो, सांगलीमध्ये बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा सुरू करण्याचं काम मी केलेलं आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी ते पंच्याऐंशीमध्ये मी पहिल्या स्पर्धा घेतल्या. त्यानंतर त्र्याण्णव दोन हजार आठपासून मी सांगली नावानं स्पर्धा घेतो. त्याच्यामध्ये कमीत कमी दोन ते अडीच लाख रुपये वर्षाला एक स्पर्धेला खर्च असतो. ते सगळा मी गोळा करून प्रत्येक खेळाडूंना असे मी दरवेळी नाही म्हणलं तर एक दीडशे पोरं उतरतात, त्याच्यातून एक पन्नास जणांना मी स्पर्धेला बक्षीस देतो. त्याच्यातून बॉडी बिल्डिंग हे चालू ठेवतो. त्याच्यात मी बॉडी बिल्डिंगची स्पर्धा घेणे, मी बॉडी बिल्डिंगवर पुस्तक पण लिहिलेलं आहे, जे महाराष्ट्रात आत्तापर्यंत तीन हजार प्रती मी सेल आउट केलेले आहे. असंच मला ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे जे पुस्तकमध्ये जे मी लिहिलेलं आहे, कमी पैशात त्यांना कसं बॉडी करावी, कारण आता जे सप्लिमेंट मला हे सगळं सोपं आहे माझ्यासाठी, कारण माझे वडील हे सा गणपती पेठेतले व्यापारीच आहेत, त्यामुळे पैसा मिळवायचा असतं तर मला भरपूर उद्योग आहे, पण ह्याच्यातनं मला समाजकार्य काहीतरी करण्याची इच्छा आहे, यासाठी मी या क्षेत्रात आलेलो आहे. सगळ्यांचं सहकार्य मला मिळावं. माझे या क्षेत्रातले गुरु लोकसंदेश न्यूजचे चाचा तुम्ही म्हणता ते सलीम नदाफ साहेब यांचं मला पूर्ण एक वर्ष मार्गदर्शन लागलं, त्याच्यात ह्याच्यातून मी यात आलेलो आहे आणि सगळ्यांचं मला सहकार्य मिळावं एवढीच माझी इच्छा.
महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज या साप्ताहिकाच्या प्र- प्रसंगी उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले माझे मित्र साळुंके साहेब, त्याचप्रमाणे प्रिंटिंग क्षेत्रातले एक उत्तुंग नाव असलेले कुंभोजकर साहेब, माझे मित्र ज्यांनी हा सा हे साप्ताहिक चालू केलेलं आहे, एक वेगळं <clears throat> त्यांच्या आयुष्यात वळण घेतलेलं आहे पियुष भाटे, त्याचप्रमाणे आम्ही एकत्र भरपूर काम केलं आहे असे आमचे मार्गदर्शक चाचा, तसेच माझे सहकारी मकरंद ग्रामोपाध्याय साहेब, अनिल कुलकर्णी साहेब आणि सर्व माझे मित्रच, आपण सर्व संपादकीय वाघमोडे साहेब, नवलाई साहेब, पोद्दार साहेब, आपण सर्व. आज प्रथमतः मी हे महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज या साप्ताहिकाचं उद्घाटन या सर्वांच्या उपस्थित झालं असं जाहीर करतो.
एक भारतामध्ये चार स्तंभ आहेत. त्या चार स्तंभामध्ये न्यायिक व्यवस्था आणि पत्रकारिता हे फार मोलाचं स्तंभ आहे. न्यायिक व्यवस्था म्हणजे जी बाजू आपण कोर्टामध्ये मांडतो ती सत्वशील बाजू मांडणे आणि ती बाजू मांडलेली लोकांच्यापर्यंत पोचवणे, ह्याचं एक सांगड, ह्याचं एक नातं हे जे आहे ते आपल्या न्यायिक व्यवस्थेचं आणि पत्रकारितेचं आहे. आज मला प्रथमतः विशेष वाटलं की ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशन आहे हे मला प्रथमतः वाघमोडे साहेबांच्यामुळे संबंधित झालं. माझा मित्र आहे इथं आर मारुती, परंतु मग आमच्या बोलण्यात कधी हे आलं नव्हतं. पण ही संघटना बघून खरंच महत्त्वाचं मला बरं वाटलं. का? कारण एक समाजात सुद्धा असे लोक असतात की खूप मोठे मोठे लोक असतात, पण गरिबीला न्याय देणारं कोणतरी क्वचित असतं. तर मला वाटतं की ही संघटना म्हणजे त्या गरिबाला न्याय देणारी संघटना आहे असं निश्चित मला या ठिकाणी जाणवलं. कारण आपण आता पत्रकारितेमध्ये पण बघतोय की भरपूर व्यावसायिकपणा आलेला आहे, परंतु तुम्ही जे आता स मांडणी केली आणि त्याची जाणीव आम्हाला करून दिली, तर निश्चितपणे या लोकांना एक हा दरवाजा आहे की जो दरवाजा आप कोणीही कोण जो गोरगरीब असेल आपल्यापर्यंत येऊन आपली बातमी देऊ शकेल आणि ती बातमी लोकांच्यापर्यंत पोहोचू शकेल असं एक माध्यम तुम्ही हे विस्तृतपणे मांडलेलं आहे. त्याबद्दल या आर्ना, त्याचं म्हणजे शॉर्ट फॉर्म सुद्धा छान केला आहे, आर्ना या संघटनेस मी मनपूर्वक आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि पियुष यांना हे एक नवीन क्षेत्र निवडलंय, चाचांच्या मार्गदर्शनाखाली निवडले म्हटल्यावर त्यात सत्व सत्य हे असणं स्वाभाविक आहे, परंतु ही वाटचाल करत असताना अनेक संघर्ष करावा लागणार. संघर्ष करत असताना तू ज्या पद्धतीनं मी तुझं जीवन बघितलंय, कारण तो माझा क्लायंट पण आहे, त्या ह्याच्यातनं त्यानं उभारी चांगली घेतलेली आहे आणि बॉडी बिल्डिंगच्या ह्याच्यातून एक चांगलं नाव कमवत हे ह्या क्षेत्रात आलेलं आहे. तर निश्चितपणे ह्याही क्षेत्रात तो नाव कमवेल आणि समाजासाठी निश्चित चांगलं योगदान देईल आणि एक सामाजिक कार्य चांगलं उभा करेल अशी मलाही खात्री वाटते. आणि तुमच्या सोबत तुमच्या सर्वांच्या वतीनं मी त्याला शुभेच्छा देतो आणि त्याच्या या अंकास खूप चांगल्या पद्धतीचं नाव मिळावं अशीही मी सदिच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे तुमचं हे जे ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर आहे त्या संघटनेसाठी जे काही पुढं भविष्यात आमचं मार्गदर्शन, आमचं काही योगदान लागेल तर आम्ही निश्चितपणे करू. पण ही संघटना तुम्ही अशी एकशे तीसवरून या मोठमोठे पेपरना सुद्धा वाटलं पाहिजे की ह्याचा सभासद झाला पाहिजे, असं काम उभा करा आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला पाठबळ देऊ एवढी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नव्यानं सुरू केलेल्या महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज या वृत्तपत्राच्या उद्घाटन प्रसंगी सर्व मान्यवर उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो आणि हा कार्यक्रम.